नमस्कार मित्रांनो, धाडस zero zero seven Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी पुणे येथील माथेफिरू समाजकंटकाने फेसबुक या समाज माध्यमावर अश्लील भाषेत पोस्ट केल्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या असून जनतेमध्ये संताप व्यक्त होत आहे. सदर समाजकंटकाविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करून त्याच्या विरुद्ध मकोका अंतर्गत कार्यवाही करावी अशा आशयाचे निवेदन धनगर समाज बांधवाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी आणि पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्फत देण्यात आले. आपण काही स्थानिकांच्या प्रतिक्रिया बघू.
सांगता येईल का आपण इथं कशासाठी आलात?
आम्ही या ठिकाणी समाज धनगर समाजाच्या वतीनं सुनील गोपाळ उभे नावाच्या पुण्याच्या एका गृहस्थानं दिनांक अठरा रोजी एक पोस्ट अ, समाज माध्यमावर त्यांनी केली. ती एवढी अश्लील होती की आम्हाला ते सांगणं सुद्धा मुश्किल आहे की ते आम्हाला त्याची सुद्धा लाज वाटते की आम्ही ते काय वाचवावं. एवढा अश्लील देणं त्यांनी आमच्या समाजाचा आराध्य दैवत, जागतिक लेव्हलची माता पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या संदर्भाने त्यानं एक अभिधान केले. त्याचे त्यालावर मकोकी कार्यवाही ला रिपोर्ट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी समाजाची सर्व मंडळी अ, उपस्थित झालो. आम्ही त्या माणसाच्या विरुद्ध अ, या ठिकाणी रिपोर्ट केलेला आहे की त्याला वर गुन्हा नोंद करावा आणि त्याला कडक शासन झाले अशा सर्वांची आपत्ती. त्याकरिता आम्ही या ठिकाणी तमाम लोक.
आपण काय सांगसाल सर?
सुनील उभेनं आमच्या अस्मितेला फार मोठा घाला घातला. त्या हरामखोराच्या विरोधात कडक कारवाई व्हावी या अनुषंगानं आम्ही महाराष्ट्रभर त्याचा निषेध करत आहोत. अहिल्या माता ही जागतिक लेवलची माता आहे, ज्या मा सर्वांसाठी खूप काम केलं, त्यांच्याबद्दल अशी अश्लील पोस्ट व्हायरल करणं अत्यंत निंदनीय आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो व त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आम्हाला आशा आहे.
आपण ऐकलं तिथं आलेल्या लोकांनी कसा जाहीर निषेध केलेला आहे. खरोखरच अहिल्यादेवी यांच्याबद्दल ज्यांनी जे अनुद्गार किंवा अपशब्द केले याच्यावर कठोरात कठोर कारवाई.